पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. गुरुदेव म्हणाले, श्रीमंत सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांचे कल्याण करून त्याला इहपर सौख्य देणारे म्हणून प्रसिद्ध आहेत. ज्यांच्या लीला श्रवण केल्याने वा सांगितल्याने जीवनात मांगल्य निर्माण होते, अंतकरणात भावभक्ती फुलते व श्रद्धा वृद्धिंगत होते, जीव निरहंकार होऊन नित्य आनंद भोगतो, अशा त्या श्रेष्ठ सिद्ध पुरुषाच्या काही दिव्य कथा मी तुला सांगतो, ऐक. अक्कलकोटपासून 8 एक कोसावरती नळदुर्ग तालुक्यातील केशेगावच्या आप्पाराव पाटलांची ही कथा आहे. आप्पाराव पाटलासाठी स्वामी महाराज त्यांच्या गावास येते झाले. आप्पारावांनी स्वामी महाराजांचे जंगी स्वागत केले. त्यांच्या मनातील सद्विचारांचा संकल्प ओळखून स्वामींनी त्यास त्यांच्या घरानजीक शिवमंदिर बांधण्यासाठी सांगितले. तसेच श्री क्षेत्र काशी, गोकर्ण, महाबळेश्वर, श्रीशैल आणि सेतुबंध इत्यादी ठिकाणीही शिवलिंग स्थापन करण्याची आज्ञा केली. पुढे काही काळानंतर श्री स्वामींनी आप्पारावांना शिवबाणलिंग दिले व त्यांच्याच हस्ते या शिवलिंगाची स्थापनाही केली. त्या शिवलिंगाचे नाव स्वामी महाराजांनी श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थ असे ठेवले. स्वामींच्या आज्ञेनुसार आप्पारावांनी अनेक तीर्थयात्रा केल्या आणि काशीस स्वामीराजलिंग, गोकर्ण महाबळेश्वरास गुरुलिंग, तसेच श्रीशैल व सेतुबंधासी समर्थांच्या नावे लिंगे स्थापन केली. एका कथेनुसार श्री स्वामी समर्थ वेशीलगतच्या राम मंदिरामध्ये मुक्काम करते झाले. रात्रीची वेळ होती. सर्व मंडळी झोपी गेलेली असल्याचे पाहून काही चोरटे चोरी करण्याच्या उद्देशाने तेथे आले. परंतु त्यांनी तिथल्या वस्तूंना हात घालताच चार भले मोठे साप अवचितपणे तेथे आले. त्या भुजंगांना पाहताच त्या चोरांची भीतीने बोबडी वळले आणि तिथून त्यांनी पळ काढला. आरडाओरड झाल्याच्या नंतर सगळी मंडळी जागी झाली. तेव्हा स्वामींनी सर्वांच्या रक्षणासाठी चार दिशांना चार भुजंग नियुक्त केल्याची जाणीव भक्तांना झाली. तशी सर्वांनीच श्री स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार केला. कोल्हापूरच्या राणीसाहेब श्रीमंत खाशीबाई आणि बडोद्याच्या धायबरांची पत्नी श्रीमंत बबई स्वामींच्या दर्शनार्थ आल्याची कथाही वर्णन केली गेलेली आहे. त्याचप्रमाणे पुत्र सुखापासून वंचित असलेल्या मोगलाईमधील अब्दुलपूर गावच्या देशपांडे जहागीरदाराला स्वामींच्या कृपेने वयाची 60 वर्षे ओलांडल्यावरही पुत्रप्राप्ती झाल्याची कथा आहे. एकदा लबाड मलू गवळी जो आहे तो माघ वद्य गुरुप्रतिपदेचा दिवस होता. मठामध्ये मोठा उत्सव चालू होता. त्यावेळेस मलू गवळ्याच्या मनामध्ये लालसा उत्पन्न झाली आणि त्या लबाड मलू गवळ्याने दुधामध्ये पाणी मिसळून ते दूध आणून दिलं. त्यातच ते सर्व दूध नासलं व हे काम अंगाशी आल्याच्या नंतर त्याच्या 15-20 म्हशी दूध देईन अशा झाल्या. कासेमध्ये हात घातला तरीसुद्धा त्याच्यातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. अखेरीस त्या मल्लू गवळ्याला पश्चाताप झाला आणि स्वामी चरणांच्या वरती येऊन गडबडा लोळू लागला. पुन्हा भविष्यामध्ये असा खोटेपणा मी करणार नाही, ही कबुली मल्लू गवळ्याने स्वामी समर्थांना दिली आणि मग स्वामी समर्थांनी त्याला माफ केले. तसं मल्लू गवळ्याची स्थिती पूर्वपदावर आली आणि पुढे मल्लू गवळी हा सचोटीने वागू लागला.